अशा आमच्या सगळ्या एकंदरीत कामाचं कौतुक करायच्या ऐवजी आम्हाला तुम्ही
आम्ही बंद करतोय, तुम्ही बंद करा. हे आंदोलन केल्यानं बा- जर बदनामी होत असेल आणि घरी बसणार आहे. अरे जेवढे तुम्ही मोबाईलवर कॉमेंट्स करता ना तेवढे जरी आंदोलनासाठी आले असते तर अधिक लढाई जास्त जिंकली असती ना, आम्ही अधिक जास्त जिंकले असते. पण निव्वळ आम्ही पाहतोय बदनामीचं धन. काही चॅनल कसे आहे, अंबानीचा किती वाटा आहे, अदानीचा किती वाटा आहे, काढायला लावू नका. आणि त्यांना नकोच आहे शेतकरी आंदोलन, त्यांना नको आहे. हे जर काढत बसलो ना तर तुमच्या अंगलट येईल. आणि मग एकाच आंदोलनात आमचे सगळे आंदोलन व्यक्तिगत होते, आमच्या जीवावर बेतणारे होते. आम्ही नऊ आठ दिवस उपोषण बसलोय, वाईट माणसं झालं असतं, माझ्या कार्यकर्त्याचं झालं असतं. लाज वाटली पाहिजे बोलताना काहीतरी. आणि मग असं सगळं असताना आपण पाहतो दीडशे वर्ष लागले स्वातंत्र्याला, स्वराज्य निर्माण करायला छत्रपतीला दोन पिढ्या गमावं लागल्या. मी त्याची तुलना माझ्यासोबत नाही करत, पण आठ महिन्यातलं आंदोलन आम्ही पूर्ण कर्जमाफीकडे घेऊन चाललो आहे. हे सोपं आहे, हे यश नाही आहे. सगळे शेतकरी एकत्र होऊन लढतं हे यश वाटत नाही का तुम्हाला? सगळे लोक एकत्र होऊन रस्त्यावर थांबतं, सगळ्या जातीपाती विसरून धर्म विसरून लोक शेतकरी म्हणून लढायला लागतं, हे यश वाटत नाही का तुम्हाला? आंदोलन म्हणजे फक्त काय मागणी पूर्ततेसाठी असतं का? आज आम्हाला आनंद आहे का महाराष्ट्रभर फक्त शेतकरी या नावावर चर्चा होत आहे, हे सगळ्यात मोठं यश आहे. सगळेजण बोलायला लागले शेतकरी म्हणून. जो कर्जाचा मुद्दा संपला होता या Bacchu Kadu आणि त्याच्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवला. किती आंदोलन केलं हो आम्ही आतापर्यंत? संभाजीनगरला मोर्चा केला जेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला श-, शब्द दिला होता. तो गेला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला. वाडा आंदोलन झालं सात जानेवारी दोन हजार पंचवीस ला. कर्जमाफीकरिता रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं चौदा मार्च दोन हजार पंचवीस ला. रायगड येथे तीन दिवस उपाशी बसलोय रायगडला, तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावली. रायगडाचं आंदोलन आमचं एकवीस मार्च दोन हजार पंचवीसचं, मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली सात एप्रिल दोन हजार पंचवीस ला. आमदाराच्या घरासमोर टेमा आंदोलन गेलो अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेच्या घरासमोर मी गेलो होतो. आम्ही अडवून ठेवलं ते माणिकराव कोकाटेंना कृषी मंत्र्याला, हे साले सगळे झोपले होते तेव्हा ते आंदोलन केलं सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला. रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्याच्या समोर घरासमोर आंदोलन केलं, ते केलं चौदा मे दोन हजार पंचवीस ला. गुरुकुंज मोजरीला आठ दिवस आम्ही आंदोलन केलं, ते आठ जून अन्नत्याग आंदोलन दोन हजार पंचवीस ला. आठ दिवस उपाशी राहिलो, पाण्यावर राहिलो, काही वाटत नाही तुम्हाला? उठलं का मॅनेज झाला, पैसे घेतले, चॉकलेट दिलं, फसवलं. मग तुम्हाला कोण का अडवलं रे साले हो आंदोलन करायला? करा ना आंदोलन. आम्ही जिथं फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा.
बोलायला काय जातंय, करायला ना मर्द पाहिजे असतं, ना मर्दाची अवलाद आंदोलन करू शकत नाही. आणि नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत बावनकुळेंना बैठक घेतली, भरत सेठ गोगावलेंना याचा प्रस्ताव तयार झाला पेरणी ते कापणीपर्यंतचा, त्याला कॅबिनेट आता मंजुरापर्यंत समोर जाईल. दुसरा चंद्रकांत बावनकुळेंना पुन्हा एक बैठक घेतली, सातबारा कोरा कोरा यात्रा काढला, ते पैदल फिरलो आणि महाएल्गार मोर्चा सत्तावीस ऑक्टोबरला केला. काही लोक म्हणतात दुसरे आंदोलन होऊ नये म्हणून बच्चू कडून आंदोलन वेळेवर केलं. एक पत्रकार आहे मुंबईचा, त्याला भेटणार आम्ही. दोन दिवसात आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली. अरे हरामखोरा, वास थोडं, पाय थोडं, आणि तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बर्बाद होत असेल अशा चुकीचे आरोप करू, चुकीचे आरोप करताय, कोणाची जिंदगी तुम्ही दावावर लावताय, आयुष्य दावावर लावताय. छापला त्याने न्यूज करायला काही वेळ लागत नाही, पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे, कोण सोडणार आहे कोणाला? एवढं सोपं नाही आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही उधळपट्टी करत असाल आमची तर आम्ही सोडणार नाही. आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली, हेच खरं तर चुकीचं आहे. आम्ही आम्ही पाहतोय आहे का या सगळ्या याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही आम्ही फसलो, तर आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना. जे म्हणतं ना आम्हा आमच्यावर आरोप करताय ना, मग आंदोलनासाठी आत्ता मुद्दे आहे. अजूनही सोयाबीन, कापूस, मक्याची खरेदी झाली नाही सुरू. मुख्यमंत्र्यांना आमच्या बैठकीत आश्वासन दिलं, काय सुरू झाली नाही? आणि मग ज्यांना विकली त्याला हमी भाव भेटत नाही, त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा. तुम्ही कॉमेंट्स करणाऱ्यांनी गावागावात उपोषण आले बसा, उद्या एकदा जंग आम्ही होतो तुमच्यात सहभागी, काय हरकत आहे? तुम्हाला मुद्दे देतो अधिक. हमी भावाच्या खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही भावांतर योजना लागू केली पाहिजे. हमी भाव जो काढला जातो तो चुकीचा काढला जातोय, त्याच्यासाठी तुम्ही लढले पाहिजे. Bacchu Kadu आणि त्या आमच्या सगळ्या नेत्यांनीच थोडं ठेका घेतलाय, तुम्ही रस्त्यावर या. स्वामीनाथन आयोगाच्या अंमलबजावणी अजून करत नाही. काँग्रेसच्या काळापासून सुरू झालेला स्वामीनाथन आता आठवा वेतन आयोग मंजूर केला सरकारनं बिहारची निवडणूक पाहून. मग स्वामीनाथन का मंजूर होत नाही, त्यासाठी आम्ही का लढत नाही, हे प्रश्न आहे. दूध उत्पादक शेतकऱ्याचं आंदोलन करता येईल तुम्हाला, करा, आम्ही सोबत राहू, बिंदास सोबत राहू, काही वांधा नाही. आता राहिला प्रश्न या आंदोलनातली तारीख. पहिले तर काय, पहिले काय म्हणतोय तुम्ही इकडून तिकडे जायला नाही पाहिजे. तुला असं वाटतं आम्ही सत्तावीस पासून आंदोलन सुरू केलं, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस निघाला, तीन दिवस आंदोलन चाललं. आमचा आग्रह काय होता, पहिल्या मिटिंगला आम्ही मुंबईला गेलो काय तर नाही गेलो, आम्ही नागपूरला बोलावायचा आग्रह होता, पण ताणून ताणून फुटणार. सरती शेवटी आलेला पाऊस सगळ्यात मोठं संकट ठरलं आमच्यासाठी, सगळ्यात मोठं धोधो पाऊस आला. तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही घरी बसून, हा तुम्ही त्या पावसातही राहिले पाहिजे होतं, तुम्ही रेल रोको करायला पाहिजे होतं, तुम्ही छातीवर गोळ्या घ्यायला पाहिजे होतं, काही करायला पाहिजे होतं, तुम्ही मरायला पाहिजे होतं, तरी आंदोलन सोडायला नाही पाहिजे होतं. वा, घरी बसून सोपं आहे रे हे सगळं. या आंदोलनातली हे उपलब्धी आहे का स्वतः साधा एक डाग पण, साधी खरूज पण नाही आली कोणाला, हे यशस्वीता नाही आहे.
दीड वर्षाचं आंदोलन झालं, सातशे लोक पंजाबमध्ये मरण पावले. आंदोलनाच्या यशासोबत अपयशाची किनार आहे. आमच्या आंदोलनाचं एक खरूच लागलं नाही. हे संपूर्ण यशस्वीची खऱ्या अर्थानं ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. खरूच म्हणजे तुमचं असा हा आंदोलन पाचशे आम्ही जर पाहिलं तर जसा कोर्टाचा आदेश आला तो कोर्टाचा आदेश आल्यावर आम्ही ठरवलं जेल भरो करू. दहा पंधरा टक्के लोक गेले, उरलेल्याच्या दोन तीन हजार लोक राहिले. पाऊस धोधो सुरू झाला, चर्चा सुरू असताना तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही पाहिलं तिथं दाखवा, आमचा मीडिया आमचे लोक थोडे कमी पडून आले रे, हे सगळं दाखवाले, कारण सगळ्या आमच्या विरोधात उलट्या बातम्या सुरू केलेल्या गावागावात. कसा Bacchu Kadu बदनाम होईल, हा आंदोलन करायच्या लायकीचाच ठेवायचा नाही याला, म्हणजे कोणी बोलणारच राहणार नाही, ही मानसिकता काही पक्षानं करून ठेवलेली आहे. काय अवस्था होती तिथली. सकाळी जेव्हा आम्ही उठलो, आम्ही अजूनही तरी झालं तयार नव्हतोय. जेव्हा तीस तारखेची सकाळ आली, म्हटलं आपण सकाळी पाहू, आंदोलकाची संख्या जर कदाचित वाढली तर पुन्हा रेटू, पण तीन चारशे पाचशे सातशे लोक उरले होते. आंदोलन रात्रभर जागत आम्ही मंगल कार्यालयात शिफ्ट केलं, तुम्हाला माहीत असेल, काही लोक आमदार निवासमध्ये ठेवले. मग तुमचं असं म्हणणं आहे का धो धो पावसामध्ये कोण टिकलं? हे काही पण लावली जीप टाळूला लागले बोलायला, अशा पद्धतीनं आम्हाला जर कोण आंदोलन करायची आमची पण मानसिकता नाही. एवढा संताप येत आहे, असं वाटतं घरचे पण म्हणत आहे की तुम्ही कशालाच करायचं काम नाही काम आहे. म्हणजे तुम्हाला कोणाचं जर कॉमेंट्स करून भागत नसेल तर मारा बाबा, आम्हाला मारून टाका, बंदुकीच्या गोळ्या घ्या, छातळ्या चालवा Bacchu Kadu ची. एवढी चूक फक्त काय कमेंट्स त्यांना इकडे बोलावलं, जरांगे साहेबांना जसं बोलावलं तसं सगळं इकडे आले पाहिजे. जरांगे साहेबाची ताकद मोठी आहे, ओबीसी नेत्यांची ताकद मोठी आहे. मराठीचा मुद्दा बगर न बोलावता सॉल्व्ह झाला का नाही, मोर्चा काढला, भावनेतले मुद्दे आहे, ह्या मुद्द्याला वेगळ्या प्रकारचं वळण लागते, हे सरकारला माहीत आहे. शेतकऱ्याच्या मुद्द्याचा आणि त्या मुद्द्यासोबत आपण तुम्ही कुठं हे करू शकतो का, हे आपण समजलं पाहिजे. पण कुठल्याही गोष्टीला त्यांची ताकद मोठीच आहे ना. आमच्याकडे लोक किती होतो, एवढ्या कमी लोक लोकांमध्ये एवढं मोठं आंदोलन का तीस वर्षात शरद जोशी साहेबांनंतर नागपूरमध्ये होणारं सगळ्यात मोठं आंदोलन होतं. रिस्क घेऊन होतंय, कोणते कोणते गुन्हे दाखल झाले माहीत आहे, सगळे नॉन बेलेबल आहे. जे थांबलेले आंदोलन होते माझ्यावर गुन्हे, ते सगळ्या नोटीस आल्या घरी येऊन पडलेल्या माझ्या, सगळ्या रेकॉर्डवर आणल्या, सगळ्या सगळ्याच्या आता तारखा सुरू झाल्या. हे पाहत नाही तुम्ही. म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे Bacchu Kadu मेला पाहिजे तडपू तडपू आणि मग आम्हाला समाधान, हा ये सच्चा वा. ही अशा भूमिका जर लोकांची असेल तर ते चुकीचं होईल. मला असं वाटते का आपण आता जाऊ काय सव्वीस तारखेचं सोनं कसं करताय, सव्वीस म्हणजे दोन हजार सव्वीसचं तीस जून दोन हजार सव्वीस आपल्याला तारीख भेटली. आता याचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. मला माहीत आहे शेतकरी अजूनही आमच्या बाजूनं उभा आहे गावखेड्यातला, त्याला विश्वास आहे. आणि मग हे स-, तीस जून दोन हजार सव्वीस समजून घ्या, आज माफी केली असती सरकारने, काय अवस्था राहिली असती? ते कुठे अरे आपल्या बँकेचं मला दिलं नाही का तुम्ही? माझ्या बँकेचं, मी एका बँकेचं उदाहरण देतो. अरे हे नाही रे, मी आकडेवारी काढायला लावली होती ना आत्ता बँकेची, ते नाही. आता बँकेची आकडेवारी काढली नाही का? हा हा आले, लक्षात घ्या. आता काय, मी एका बँकेचं उदाहरण पुऱ्या महाराष्ट्रात लागू शकतं, लक्षात घ्या. वीस एकवीसला वीस एकवीसच्या वर्षातलं थकीत आहे, म्हणजे आतलं महात्मा फुले कर्जमाफी झाली होती आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी झाली दोन हजार नऊ ते पंधरापर्यंत आणि महात्मा ज्योतिबा फुलेंची कर्जमाफी झाली ही पंधरा ते एकोणीस पर्यंत, बरोबर आहे. तीन तीन चार चार वर्षातली कर्जमाफी झाली, पण एकही कर्जमाफी मनमोहन सिंगनं जे साहेबांनी जे कर्जमाफी केली होती सगळी कर्जमाफी ही थकीत दराची झाली. रेग्युलर कर्ज भरणाऱ्याची कर्जमाफी झाली का आतापर्यंत? नाही झाली. सगळ्यात जास्त अडचणीत कोण आहे? आजचा या वर्षातला शेतकरी आहे. आणि अतिवृष्टीत सापडला आहे, मराठवाडा वाहून गेला पुरा. आज हे पहिलं वर्ष आहे, सुलतानी संकट संकट तर आहेच, आसमानी पण आहे. कारण कमी भाव, कमी का तर तू आमच्या हाती का सोयाबीन आलं, कमी तूर आलं, कमी कापूस येणार आहे आणि भावही भेटला नाही. दोन हजारांना विकावं लागली सोयाबीन, चार पाच हजारांना कापूस विकावं लागतं, म्हणजे हमी भावही नाही आणि उत्पादनही वाढलं नाही. आता या वर्षाचं जर आत्ता जर उद्या काल घोषणा झाली असती आंदोलनाच्या माध्यमातून, तर या वर्षीचा कर्जदार थकीत झाला असता का? तो थकीत राहिला असता का? नाही राहिला असता. कारण त्यानं जून जुलै एप्रिल जून मे जून जुलैमध्ये दोन हजार पंचवीसला कर्ज घेतला आहे. तो थकीत कधी होईल? एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला होणार. म्हणजे तो येणार आहे का? नाही येणार. हे स्पष्ट आहे. आता साधं उदाहरण आहे काय, वीस एकवीसला अठ्ठावीस कोटीची थकबाकी आहे मध्यवर्ती बँक आमची, आमच्या बँकेची. बावीस तेवीसला आमच्या बँकेची क-, थकबाकी आहे त्रेसष्ट कोटी आणि चोवीस पंचवीसची कर्ज थकीत आहे एकशे चार कोटी आणि पंचवीस सव्वीसचं कर्ज थकीत राहू शकतं सहाशे सत्तेचाळीस कोटी. म्हणजे तीन वर्षातली बेरीज जेवढी होत नाही तेवढी बेरीज या वर्षातली आहे, समजून घ्या.
उलट सरकार फसलं आहे, त्याला फसवलं पाहिजे आपण. आता त्यांनी चालू वर्षाची कर्जमाफी करावंच लागणार आहे, कारण दुष्काळ जाहीर केला तुम्ही. दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्यांनी हा नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे, दोन नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय. काय म्हणताय का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती एक वर्षासाठी. सक्तीची नाही म्हटलं, वसुलीच करता येणार नाही. सक्तीची वसुली आणि वसुली शब्दप्रयोग पहा, लक्षात घ्या. सक्तीची वसुली म्हणजे वसुली करता येईल, पण आता याच्यात काय लिहिलं जी आर मध्ये का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती एक वर्षासाठी आहे. एक वर्ष तुमची वसुली होईल का? नाही होणार. हा शासन निर्णय आहे, शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही आणि एखाद्या मॅनेजरनं सक्तीची वसुली केली तर ठोकाले Bacchu Kadu तयार आहे, ठोकून काढू चालेल. म्हणजे हा इथे शासन निर्णय आहे. वसुली थांबवली आहे सरकारनं, कारण दुष्काळ झालेला आहे. काय केलं सरकारनं? अधिक एक तुम्हाला भांडण करायला पाहिजे, जे बोंबलून राहिले का नाही. आता दुष्काळ जाहीर केला नाही सरकारनं, दुष्काळाचीच व्यवस्था आहे. मागच्या बावीस तेवीस चोवीस जर तुम्ही पाहिलं, एकवीस बावीस तेवीसला तीन शासन निर्णय आहे, तीन ते चार दुष्काळ जाहीर केले, तीन वेळा, तीन वेळा वेगवेगळा, तीन वर्षात तीन वेळा दुष्काळ जाहीर केला. या वर्षी सरकारनं दुष्काळ जाहीर केला नाही, पण दुष्काळातले जे नियम आहे अटी आहे त्या लागू केल्या. जाहीर करणं आलं आणि नियम लावणं आलं. मग आंदोलक आहे का नाही? आम्ही आता सध्या काही करत नाही आंदोलन, तुम्ही करा ना बाबा, दुष्काळ जाहीर करायसाठी करा, काय हरकत आहे? कॉमेंट्स केल्यापेक्षा आंदोलन करा ना तुम्ही. दुष्काळ जाहीर केला तर अधिक अटी तुम्हाला लागू शकतं, अधिक तुमचा चांगला फायदा होऊ शकतो. दुसरा आपण पाहतोय का सव्वीस मध्ये आता जे आपण पाहतोय का तीस जून दोन हजार सव्वीस च्या पूर्वी तुम्ही मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट फार व्यवस्थित ऐका. आजही पांडुरंगाच्या चरणी आज एकादशी आहे आणि आपले माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पंढरपूरला, त्यांना पंढरपूरच्या मंदिरात म्हटलेलं आहे कर्जमाफी होणार. पहिले काय स्टेटमेंट होते यांचे बोलणे, यांचे काय वक्तव्य होतं, योग्य वेळी करू, सध्या योग्य वेळ नाही आहे. मुख्यमंत्र्याचे जर आठ काढले ना त्याच्यासाठी स्पेशल पत्रकार परिषद घेईन. का आता दुष्काळ पडलेला आहे, आता पहिले खात्यात पैसे टाकू का कर्जमाफी करू? अरे आमच्या आंदोलनामुळं योग्य वेळ गेली का नाही गेली? निश्चित तारीख आली का नाही आली? जो घमसाम आम्ही केला तीन चार घंटे जे आमच्या नेते मंडळीनं तिथं आंदोलन चर्चा केली, अजितदादा असेल नवले, तुमचे राजूजी शेट्टी असेल, वामनराव चटप असेल, एवढा हुशार माणूस वा वामनराव चटप, त्यालाही आरोप लावताय मॅनेज झालं कोणावर आहे? त्यांचं हयात आंदोलनात गेली. नवलेजी असेल, शेट्टी साहेब असेल, आमचे पुनकर आपले तुपकर असेल, तुम वामनराव चटप असेल, क्षीरसागरजी असेल, प्रकाशजी पोरे असेल, हे सगळे महादेवराव जानकर असेल, सगळ्यावर आरोप करायला निघाले. म्हणजे तिथून घरी बसून आरोप करणं सोपं आहे. म्हणून आता आपली काय, आता कसरत काय माहित आहे का, आता या वर्षातली कर्जमाफी आली पाहिजे, याच्यासाठी आंदोलन उभं करावं लागेल सगळ्यात मोठं. आणि दुसरी काय अडचण आहे का, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जर कर्ज भरलं नाही, कर्ज माफ नाही झालं तर मग मग कसं, तर त्याच्यासाठी ह्या एकतीस मार्च पर्यंत एक मोठं आंदोलन. आत्ता आपण घोषणेसाठी आपला एक टप्पा झाला. पहिले आपण उपोषणाला बसलोय, समिती आली, समितीचा आता लेनदेनच राहिला नाही. खरी गोष्ट तर समितीचा विषय संपलेला आहे, कारण तुम्ही जाहीरच केली आहे, तुम्ही कर्जमाफी जाहीर केली. आता कशी करायची, कोणाला घ्यायची, काय करायचं, कोणत्या वर्षापासून लागू करायची, याच्यासाठी ते असू शकतं. पण आपण त्या समितीचं अस्तित्व संपलेलं आहे, लक्षात घ्या. का संपलेलं आहे? कारण एकतीस जून दोन हजार पंचवीसच्या पूर्वी, सव्वीसच्या पूर्वी आम्ही कर्जमाफी करणार आहोत. म्हणजे कर्जमाफीची घोषणा झाली का नाही झाली? याला कर्जमाफीची घोषणा म्हणणार नाही का तुम्ही? घोषणाच करून टाकली आपण. आंदोलनाच्या कमी वेळामध्ये, कमी ताकदीमध्ये सरकारला आपण घोषणा करायला भाग पडलेलं आहे. आता त्याच्यात कोण कोण यातलं आलं पाहिजे, त्याचे आमचे या वर्षीचा थ-, कर्जदार कसा आला पाहिजे, किंवा ते थकीत कर्ज त्याला आता काय, आता एक दुसरं एक मी आरबीआयचं सर्क्युलर आणलं. आरबीआयचं काय म्हणतंय? आरबीआय हे म्हणतं, आरबीआयच्या गाईडलाईन्स आहे, म्हणजे सरकारले हे सगळं करायला सोपं आहे, काही वेगळं करायची काही गरज नाही आहे. एक जुलै दोन हजार तेराचा आरबीआयचं सर्क्युलर आहे. ते काय म्हणतंय का, जर आपत्ती आली, नैसर्गिक काही झालं, काही प्रॉब्लेम झाले, तर अल्प मुदतीचं पीक कर्जाला मध्यम मुदतीत कर्जामध्ये रूपांतर करता येईल. मग ते मुदत पाच वर्षाची असू शकते, सात वर्षाची होऊ शकते, दहा वर्षाची पण होऊ शकते. एक जुलै दोन हजारच्या आरबीआयच्या निर्देशाप्रमाणे रूपांतरित कर्जास एक वर्षापर्यंत परतफेडीचा अवकाश देता येतं. याच्यापेक्षा सहा सात आठला मनमोहन सिंग साहेबांनी जे कर्जमाफी दिली तेव्हा ते खरं तर ते धोरण आपल्याला अंमलात आणावं लागेल. त्यांना एका वर्षात दोनदा कर्ज दिलं, वीस हजार माफ केलं आणि पुन्हा थकीतवाले होते त्यांना कर्ज भेटत नव्हतं, त्याला सुद्धा कर्ज देण्याची मुभा दिली. हे झालेलं आहे, ते करून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी कोणी बोलत नाही. तुम्ही मॅनेज झाले, तुम्ही मॅनेज झाले, अरे मग आतासाठी लढावं लागेल. आता आमची, आम्ही जेव्हा शब्द घेतला बच्चू कडून, शब्द काय आंडू पांडूला दिला काय? आमचे सातही नेते काय आंडू पांडू आहे का? अरे हम साडेतीनशे गुन्हे दाखल हो गए हम हम पर. बच्चू कडूला शब्द दिलाय, राजू शेट्टीला दिला, नवलेजीला दिलेला आहे, वामनराव चटपांना दिला, क्षीरसागरांना दिला, तुपकरांना दिला, महादेव जानकरांना शब्द दिला आणि सगळ्या शेतकऱ्यांना दिला. तुम्ही तिथं येऊन बोलले आणि एवढं जर घेऊन जर केली नाही तर आम्ही सांगतोय तीस जून त्याच्यानंतरची एक जुलै आमची राहील.
हंगामा होईल महाराष्ट्रात, हंगामा चारों तरफ, जहां जाएंगे वहां हंगामा होगा. सोडणार नाही आम्ही. अरे मेलो तरी बेहतर, आम्ही सोडणार नाही. आणि जेथपर्यंत हे कर्जमाफी होत नाही तोपर्यंत भाजपला येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला राष्ट्रवादी यांना मतं मारू नका. काही मारायची गरज नाही, काही संबंधच नाही आहे. दुसरं आपण पाहतोय, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना कर्जमाफी केली होती छत्रपती शिवाजी महाराज दोन हजार सतराला. किती देणं बाकी आहे? माझ्या बँकेचे म्हणतो फक्त, राज्याचे वेगळे, एकशे त्र्याहत्तर कोटी अजूनही दिले नाही. कोणी बोललं का? हे जर एका बँकेची स्थिती आहे तर बाकीचीच काय असेल? कोणी हे बोलणारे बोलणार, करा तिथे आंदोलन. एकशे त्र्याहत्तर कोटी रुपये दिले नाही. नियमित कर्जदाराला प्रोत्साहन निधी दहा हजार तीनशे पासष्ट लोकांना प्रोत्साहन निधी अजूनपर्यंत आला नाही, अजूनपर्यंत आला नाही. जे कर्जदार पात्र आहे त्याचे पैसे अजूनपर्यंत आले नाही. मग आमच्या महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजना आहे आणि हे उद्धव साहेबांच्या काळात झाली होती, यांचे सुद्धा आमच्या बँकेचे तेहतीस कोटी रुपये येणे बाकी आहे. तेहतीस कोटी हे एका बँकेचा आकडा आहे. महाराष्ट्राचा काढत बसा काय करायचं. प्रोत्साहन निधी त्यांचा पण अजून आला नाही. दोन हजार ऐंशी रुपये ऐंशी लोकांचा अजूनही आम्ही पाहतोय पैसे मागच्या कर्जमाफीचे आले नाही. म्हणजे ही अशी अवस्था, याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. आम्ही बोललो.